तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पहा 1 जानेवारी, तर म्हणून म्हणणं लावलं नवीन वर्ष नवीन दिवस, तर त्याच्यासाठी आज स्पेशल व्हिडिओ आहे. तर मला तुम्हाला दादा एका दादाचं चॅनलचं बी सांगणं होतं, तर व्हिडिओ तुम्ही पुरं पहा, कारण की व्हिडिओ काही मोठा होणार नाही, व्हिडिओ लहानच बनवणार आहे मी. तर आता आपण यालाच म्हणतो 2024 संपलं, आता लागलं 25. तर आता तुम्हाला हे वर्ष चांगलं सुखी समाधानी जावं. तर आपलं कसं राहतं, आपण जे म्हणतो ना, तर आता असं म्हणतो आपण का पान बदललं म्हणल्यावर साल बदललं असं राहत असतं. पण आता जी नवीन पिढी चालू आहे ना, आता ह्या पिढीचं असं चालू आहे ते का आता समजा पान बदललं म्हणल्यावर वर्ष बदलून जातं, आणि ते वर्ष खरंच बदलतं बरं का, तसं काही नाही. पण मग जे पहिले लोक होते ना, ते आपलं यालाच म्हणत जाय, काय म्हणते त्याला, गुढीपाडव्याला. तर गुढीपाडव्यालाच ते माना जाय जास्त करून ना. आता सुद्धा ते लोक त्यालाच मानत्या. पण मग आताचे जे लोक आहे ना, ते आता यालाच म्हणत्या का साल बदललं म्हणून सनी. ते पहिले म्हणजे आता हेच नव्हतं, तेव्हा कॅलेंडर नसन बहुतेक, कॅलेंडर बी नव्हते आणि मोबाईल तर नव्हते, कारण की मोबाईल आता सुद्धा आता आता मोबाईल निघाले, तर पहिले मोबाईलसुद्धा नव्हते. तर मोबाईलवरच आणि याच्यावरच चालू आहे आता खरं खास जर म्हणलं तर जमाना कॅम्प्युटरवर हे, कारण की याच्यावरच जास्त चालू आहे. पहिले हे नव्हतंच त्याच्या काळामध्ये, तर त्याला ते माहिती बी नव्हतं ना. आता सुद्धा ते लोक गुढीपाडव्यालाच नवीन साल मानते असं राहतं. तर आता त्याचे तर दिवस गेले बिचारे असं आहे. पण मग जे आता राहायला सायल लोक आहे ना, जे जुने लोक आहेत, तर ते यालाच मानते आपलं गुढीपाडव्याला. आणि आपण नाही तर याला म्हणतो 31st, नवीन साल लागलं. तर नवीन साल बी खरंच लागतं, तसं काही राहत नाही. मग आता ज्याची त्याची पद्धत आहे, दिवस तेच आहे, फक्त आता माणसं बदलले असं आहे. पहिले वेगळे लोक होते, आता वेगळे, कारण की कसं आहे ना, आता कॅम्प्युटरचा जमाना निघाला आणि पहिले तर भोळे भाबडे लोक होते बिचारे, ते नवीन साल म्हणल्यावर गुढीपाडव्यालाच माना जाय असं आहे. तर चला मला तुम्हाला एका दादाच्या चॅनलच्या बाऱ्यामध्ये सांगणं होतं. तर त्या दादाचं चॅनलचं नाव आहे मिस इंडिया मराठी ब्लॉग. तर त्या दादाचे व्हिडिओ बी खूप छान राहत्या, तर मी पाहते त्याचे व्हिडिओ, तसं काही नाही. पण मग तुम्ही बी पाहता मग म्हणणे, तर चांगले व्हिडिओ राहते त्याचे, तर चांगले बनवते ते व्हिडिओ. तर मग आता मेहनत करणं हे आपलं काम राहत असतं, असं राहतं. तर ते आता जे लोक व्हिडिओ पाहते ना, ते त्याचं काम राहत असतं, त्याला जसे व्हिडिओ पटले ते पाहते असं राहतं. तर त्या दादाचे बी व्हिडिओ पहा तुम्ही, खूप छान व्हिडिओ बनवते ते दादा, मी पाहते त्याचे व्हिडिओ. तर त्याच्या चॅनलचं नाव तर मी तुम्हाला आता सांगितलं, तर तुम्ही जाऊन पाहते त्याचे व्हिडिओ. कारण की कसं राहतं, प्रत्येकजण मेहनत करतं याच्यामध्ये, कारण की व्हिडिओ काढणं बी एवढे सोपे राहत नाही. जे लोक म्हणते ना व्हिडिओ काढणं काय एवढं हे नाही, पण मग जे व्हिडिओ काढतो ना त्यालाच विचारायचं फक्त तुम्ही, किती टेन्शन राहत असतं या व्हिडिओचं बी. तर जा तुम्ही त्या दादाचे व्हिडिओ पहा मग म्हणणे.